वाढवून देणं हा एक पर्याय शेतकरी निवडताना आज दिसत आहे. आणि पुढे जाऊन अशी परिस्थिती निर्माण झाली, असं चित्र निर्माण झालं की खताचा जरी वापर दुपटीनं वाढला तरी उत्पन्नाची मात्रा मात्र कमी आलेली दिसून येत होती. यावर संशोधनातून काय निष्कर्ष पुढे आले की जमिनीतला सेंद्रिय कर्ब ज्यावेळी कमी होतो त्यावेळी रासायनिक खतं सुद्धा काम करत नाहीत. त्यामुळे पुन्हा सेंद्रिय शेतीची गरज या निमित्ताने निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही एक सेंद्रिय शेतीला मदत म्हणून मी हा प्रकल्प करण्याचं ठरवलं. या प्रकल्पाच्या माध्यमातून आमचा हे गांडूळ खत विक्री करणं हा फक्त उद्देश असणार नाही, तर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये गांडूळ खताचा वापर करावा, त्यासाठी त्यांनी स्वतःच्या वापरासाठी स्वतःच्या शेतामध्ये स्वतःचा बेड लावावा या दृष्टिकोनातून जागृती निर्माण करणे असा हा आमचा प्रयत्न राहील. या ठिकाणी समोर बसलेले शेतकरी, बरेच शेतकरी तज्ञ आहेत. मी त्यांना जास्त मार्गदर्शन करणे इतका मी मोठा नाही. त्यांच्याकडून काही सूचना असतील त्या वेळोवेळी मी स्वीकारत राहीन आणि त्यामध्ये बदल करत राहीन. एवढंच बोलून मी माझं छोटंसं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.